नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. शुक्रवारी रात्री कोणालाही न सांगता गुपचूप करा हा उपाय. कुंडलीत शुक्राची स्थिती होईल मजबूत, चुंबकासारखा पैसा येईल धावून. ज्योतिषशास्त्रात माणसाच्या प्रत्येक समस्येवर उपाय सांगितले आहेत. या उपायांमुळे ग्रहांशी संबंधित समस्याही सहज दूर होतात. व्यक्तींच्या कुंडलीतील शुक्रग्रह त्यांच्या आर्थिक स्थितीबद्दल सांगतो. शुक्र हा संपत्ती आणि भौतिक सुख सुविधांचा स्वामी मानला जातो. शुक्राचा आशीर्वाद कायम राहिला तर त्या व्यक्तीला कधीच कोणत्याही प्रकारच्या आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत नाही. या उलट जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र कमजोर असेल तर त्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. शास्त्रानुसार शुक्रवारी रात्री काही गुप्त उपाय केल्याने कुंडलीतील शुक्राची स्थिती मजबूत होते आणि नशिबाला कलाटणी मिळते. या उपायांमुळे पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. हे उपाय नेमके कोणते जाणून घेऊया. या उपायांमुळे आर्थिक समस्या होतील दूर. शास्त्रात नमूद केलेला हा उपाय गुपचूप करायचा आहे. यामुळे तुम्हाला वेळोवेळी आर्थिक लाभ मिळेल. यासाठी संपत्तीची देवी लक्ष्मीची सलग 21 शुक्रवार पूजा करावी. तसेच त्यांना खीर आणि गोड प्रसाद अर्पण करावा. पूजा पूर्ण झाल्यावर हा प्रसाद 9 वर्षाखालील मुलींना वाटून द्यावा. त्यानंतर प्रथम आपल्या घरातील ज्येष्ठ महिलेने तो ग्रहण करावा आणि नंतर तो संपूर्ण कुटुंबाने स्वीकारावा. यामुळे केवळ आर्थिक समस्या सुटणार नाही तर पैशाच्या प्रवाहाचे नवे मार्ग देखील खुले होतील. पैशाशी संबंधित सर्व त्रास होतील दूर. दुसरा गुप्त उपाय म्हणजे शुक्रवारी संपूर्ण घर स्वच्छ करा. तसेच तुम्हाला या दिवशी उपवास करावा लागेल. या दिवशी लक्ष्मीची पूजा करावी. मंदिरात जाऊन 11 कमळाची फुलं अर्पण करा आणि 9 वाती तुपाचा दिवा लावा. या दिवशी तुम्ही पांढरे वस्त्र देखील दान करू शकता. वाहत्या पाण्यात 2 मोती सोडा. या उपायाने व्यक्तीच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. नंबर 3, धनसंबंधी समस्या दूर करण्यासाठी शुक्ल पक्षाच्या पहिल्या शुक्रवारी काळी हळद, नागकेशर आणि शेंदूर मिसळून देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. या उपायाने तुमच्या घरात कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. नंबर 4, शुक्रवारी 1.25 किलो तांदूळ लाल कापडात ठेवा. त्यानंतर कापडात बांधलेले हे तांदूळ हातात घेऊन ओम श्रीम श्री नमा या मंत्राच्या 5 माळा जप करा. जप केल्यानंतर कापडात बांधलेले तांदूळ तिजोरीत ठेवा. या उपायामुळे धनप्राप्ती होते.
नंबर 5, कन्यांना खीर खाऊ घाला. माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी शुक्रवारी 3 लहान मुलींना घरी बोलावून त्यांची पूजा करून त्यांना खीर खाऊ घाला. त्यानंतर त्यांना पिवळे वस्त्र आणि दक्षिणा देऊन निरोप द्यावा. धार्मिक मान्यतेनुसार असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर 6, करिअरमध्ये प्रगतीसाठी शुक्रवारी स्टीलचे कुलूप खरेदी करा. मग रात्री झोपण्यापूर्वी ते आपल्या जवळ ठेवा. दुसऱ्या दिवशी शनिवारी हे कुलूप मंदिरात ठेवा. हे कुलूप कोणी उघडले की त्या व्यक्तीच्या नशिबाचे कुलूपही उघडेल. पण लक्षात ठेवा की हे कुलूप कधीही स्वतः उघडू नये. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.